सध्या महाराष्ट्रामध्ये फार अतिवृष्टी पाऊस झालेला आहे आणि अतिवृष्टी पावसामध्ये माझ्या मायबाप शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालं. हातातलं पिकही निघून गेलेलं आहे आणि शेतकऱ्याचा संसार उद्ध्वस्त झाला. अशा परिस्थितीमध्ये सरकार मायबापने शेतकऱ्याची मदत करणं हे गरजेचं आहे. आजच्या परिस्थितीला बघायला गेलं तर शेतकऱ्याला कोणी मदत करायला तयार नाही, शेतकऱ्याचा कोणी वाली व्हायला तयार नाही. परंतु एक युवा तरुण तडफदार मुलगा संभाजीनगरमधील एका छोट्याशा गावातील एक सरपंच, त्यांनी शेतकऱ्यासाठी काहीतरी शेतकऱ्यांच्या मागण्या परिपूर्ण व्हावा, पूर्ण व्हावा म्हणून सरकारला त्या ठिकाणी विनंती करण्यासाठी त्यानं उपोषण त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. बघा शेतकऱ्यासाठी काय मागण्या आहेत, शेतकऱ्यासाठी त्याची काय धडपड आहे, ह्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. तो पूर्वी जर माझ्या चॅनलला आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. लक्षात घ्या, शेतकऱ्यांचा वाली व्हायला बघायला गेलं तर सध्याच्या काळामध्ये कोणीच तयार नाही, शेतकऱ्याला कोणी मदतही करायला तयार नाही. आणि आज बघायला गेलं तर शेतकरी खरोखर संकटामध्ये आहे, त्याचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. कारण शेतकरी जो आहे हा शेतात धान्य पिकवतो, नवे नवे इतर पिकं घेतो आणि धान्य पिकवल्याच्या नंतर जे तुम्ही आम्ही आहेत, जे कर्मचारी वर्ग आहे, जो सर्व्हिसचा वर्ग आहे, जे नोकरीदार वर्ग आहेत, असे मंडळी खूप पैसा कमवतात. मान्य आहे, खूप पैसा आहे, घर आहे, गाडी आहे, बंगला आहे. पण विचार करा जरासा, किती गाडी झाली, किती मोठा बंगला झाला आणि किती लाखो रुपये पगार आहे, याला किंमत नाही मायबाप. पोटाची भूक भागवण्यासाठी पोटाला पोटभर भाकर खावा लागते बरं का. आणि आपल्या ताटामध्ये जी भाकर येते का, तो माझा मायबाप शेतकरी त्या ठिकाणी राब राब राबतो शेतामध्ये, रात्रीचा दिवस करतो, कष्ट करतो आणि त्यावेळेस ती भाकर आपल्या ताटापर्यंत येते. खूप पैसा झाला म्हणजे पैसा खाता येत नाही, त्याच्यासाठी भाकरच खावा लागत असते भूक भागवण्यासाठी. मग जो शेतकरी आहे तो तुमच्या आमच्यापर्यंत कष्ट करून कष्टाची भाकर पुरवतो आणि तो शेतकरी आज अडचणीत आहे. त्या शेतकऱ्याला मदत करणं गरजेचे आहे, त्या शेतकऱ्याचं वाली होणं गरजेचं आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला कोणी मदत करायला तयार नाही. संभाजीनगरमध्ये एक छोटंसं गाव आहे आणि त्या छोट्याशा गावामधील एक सरपंच मंगेश साबळे यांनी तहसील कार्यालय सिल्लोडमध्ये शेतकऱ्यांसाठी उपोषण करायला सुरुवात केलेली आहे. पहा, त्याच्या मागण्या आहेत की शेतकऱ्याला एकरी पन्नास हजाराची मदत झाली पाहिजे. वला दुष्काळ सरकारने जाहीर केला पाहिजे आणि या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली पाहिजे. विविध ह्या तीनही मागण्या त्याच्या प्रमुख आहेत. याच्या पलीकडेही शेतकऱ्यांसाठी त्याच्या विविध मागण्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी सरकारला त्याची विनंती आहे. उपोषण करतोय, परिस्थिती नाही बरं का उपोषण करण्याची मंगेश साबळेची. बघायला गेलं तर पोटाचा त्याला आजार आहे. बघितलं त्या दिवशी एक फोटो व्हायरल झालेला आहे सोशल मीडियाला आणि एका दिवसाखाली तर मंगेश साबळेच्या नाकातून रक्तसुद्धा आलं होतं. कारण नाकातून रक्त येणं हे शरीरासाठी धोक्याचं लक्षण असू शकतं, हे लक्षात घ्या. म्हणून मंगेश साबळे स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून मायबाप शेतकऱ्यासाठी तहसील कार्यालयासमोर सिल्लोडमध्ये उपोषण करतोय. म्हणून सर्व शेतकरी मायबाप मंडळींनी, सर्व महाराष्ट्रातील समस्त बांधवांनी मंगेश साबळेंना त्या ठिकाणी जाऊन या आंदोलनाला, ह्या उपोषणाला आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. सर्व मंडळींना मी कळकळीची विनंती करतो, मंगेश साबळेंना त्या ठिकाणी आपण जाऊन पाठिंबा द्या. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा. रामकृष्ण हरी.